हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
कीर्तनात टाळी का वाजवायची, का वाजवायची? लोक प्रश्न विचारतात दादा. आता त्यातल्या त्यात मी व्याख्यानाचे कार्यक्रम करतो आणि व्याख्यानं करत करत कीर्तनही करायला लागलो. ते मला एका पोरानं कॉलेजचा प्रश्न विचारला, ते म्हणे महाराज, मी म्हणलं बोला, कीर्तनात कंबर का बांधायची? आता मी येडपटाच्या नादाला जास्त लागत. मी म्हणलं तुला काय करायचं? नाही नाही म्हणे, कीर्तनात कंबर का बांधायची? म्हणलं धोतर निष्ठुनी म्हणून. त्याच्या नादाला कशाला लागायचे, नको तिथं वेळ घालवायचा, वेळ चांगल्या जागी. बरं ते म्हणे मला सांगा, ते किर्तनात विठ्ठल विठ्ठल का म्हणायचं? मी म्हणलं तुला काय वाटतंय? ते म्हणे किर्तनात विठ्ठल विठ्ठल तुम्ही याच्यासाठी म्हणता की तुम्हाला नाही आठवत, तुम्हाला नाही आठवत. मग त्या विठ्ठल विठ्ठलचा तुम्ही घेता गॅप आणि त्या गॅपमध्ये इथं साठविता आणि नंतर त्याला म्हणलं भाऊ, जर किर्तनात विठ्ठल विठ्ठल साठवण्यासाठी असेल तर बिना विठ्ठल विठ्ठल म्हणतो मी 2 तास व्याख्यान सुद्धा देतो की रे. पण हे फक्त प्रश्न विचारायची परंपरा आहे. आता कीर्तनात भजन का करायचं याचं उत्तर तुम्हाला देतो आणि पुढे जातो. माझ्या कीर्तनामुळं तुमचा उद्धार होईल याची गॅरंटी आहे का बाबा? माझं कीर्तन झालं आणि विमान आलं, बरं जाऊ द्या, माझं पुण्य फळलं आणि विमान आलं, तुम्ही जाताल? जाताल तुम्ही? मी सांगितलंच देवाला विमान द्या पाठवून आणि विमान आलं आणि तुम्हाला जर म्हणलं चला, जाताल का? जाणार. माझ्या कीर्तनामुळं तुमचा उद्धार होईल याची 100% गॅरंटी नाही. वाक्य याच्या पुढचं लिहून घ्या, माझंच नाही जगातला असा कुठलाच कीर्तनकार भगवंताचं नामचिंतन करणं म्हणजे कीर्तन आहे. म्हणून जेव्हा जेव्हा भजन होईल का नाही, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, भगवंताचं नामचिंतन जेव्हा जेव्हा भगवंताचं भजन होईल का नाही तेव्हा तेव्हा प्रत्येकानं भगवंताचं भजन करावं. विठ्ठल. सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाची पार्श्वभूमी अशी आहे की आज एकादशीचा दिवस आहे, बरोबर? वारकरी संप्रदायाचं अत्यंत पवित्र आणि वारकरी संप्रदायाचं नव्हे नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातलं अत्यंत महत्वाचं व्रत म्हणजे एकादशी व्रत आहे. एकादशी व्रतावर मी पुढे बोलेल, पण एकादशी व्रत हे आध्यात्मिक दृष्ट्याही पवित्र आहे आणि वैज्ञानिक दृष्ट्याही महत्वाचं आहे, बरोबर? अध्यात्म आणि विज्ञान या दोन गोष्टीची सांगड एकादशी नावाचं व्रत घालतं दादा. तुम्ही म्हणाल कसं? एकादशी व्रताचं महिमान असं आहे की एकादशी हे व्रत महिन्यात कितव्या दिवसाला येतं? आता जे धरते त्यांना माहिती, पण आज बी ज्यानं धरली नाही, किती जणांनी धरली हात वर करा. खोटं बोलताल तर मी मरल बघा.
उपवास किती जणांनी धरलाय? एकादशीचा, ते गुरुवारचा नग, एकादशीचा. हा, एकादशीचा. एकादशी धरत नाहीत. इथून पुढे या सप्त्यातून संकल्प करा, एकादशी धरा, भरपूर चरा, पण एकादशी धरा. मी नाही सांगत, संत सांगतात. काय तुझा जीव जातो एकादशी आणि फराळाच्या मिशी धनी घेस.
जातो एकादशी धनेगी.
फराळाच्या मिशेनं तरी, फराळाच्या आशेनं तरी एकादशी धर. हा एक अर्थ होतो. दुसरा अर्थ असा होतो की 15 दिवसाला एकदा आली एकादशी धरली आणि तरी फराळाचं मिस मनामध्ये ऐका. हा दोन अर्थ होतात बरं शब्दाचे. आणि एकादशी कधी येते? 15 दिवसा एक एकादशी कारेण करीसी व्रतसार, काय तुझा जीव जातो एका दिसे फराळाच्या मिसे. एक दिवस जर नाही खाल्लं तर माणूस मरणार आहे का? बरं, त्यात माझा अभ्यास असं सांगतोय की एकादशीच्या दिवशी माणूस जास्त खाते. काय मत आहे तुमचं? एकादशीच्या दिवशी आदल्या दिवशीच तयारी, उद्या एकादश आहे बरं, बाबा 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 उद्या एकादश आहे हो. मग 1 किलो शाबू, 1 किलो भगर, चिप्स, बालाजीचा पुडा, केळी, सफरचंद, ताक, बाजरीच्या भाकरी, नाही कशाच्या भगरीच्या. आता आम्हाला त्या भगरीच्या भाकरी वाढल्या, ते आमचा ड्रायव्हर, दादा हो दादा हो भाकर, म्हणलं काय भगरीच्या आहेत. तेव्हा त्याच्या जीवात जीवाला. म्हणजे ज्या दिवशी उपवास त्या दिवशी मला उपवास आहे, मला उपवास आहे, मला उपवास आहे, मला उपवास आहे. ज्या दिवशी उपवास त्या दिवशी पोटाकडे ध्यान जातं, ज्या दिवशी उपवास नाही त्या दिवशी पोटाकडे ध्यान जात. हा मानवी स्वभाव धर्म आहे. आणि 15 दिवसाला ती एकादशी येते म्हणून सांप्रदायिक दृष्ट्या ती महत्वाची आहे आणि वैज्ञानिक दृष्ट्या अशी महत्वाची आहे की हे जे शरीरशास्त्र आहे ना, हे शरीर जे आहे ना, या शरीराला असं म्हणतात की तुम्ही महिन्यामधल्या 15 दिवसामध्ये एक दिवस तरी ही जी चक्की आहे ना, याला आराम दिला, याला आराम दिला, याला जर तुम्ही आराम दिला 15 दिवसातून एकदा तर पुढेही व्यवस्थित चलते, नाहीतर चालत. म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या आणि आध्यात्मिक दृष्ट्या या दोन्हीही दृष्ट्या मान्य असलेलं व्रत कुठलं आहे ना, तर ते माझ्या वारकरी संप्रदायाचं एकादशी व्रत आहे. विठ्ठल.
म्हणून जो सेवेकरिता निवडलेला अभंग आहे तो जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगाची पार्श्वभूमी अशी आहे. मी एक वाक्य मगाशी बोललो होतो, तुम्हाला म्हटलं होतं ते वाक्य लक्षात ठेवा. ते वाक्य असं होतं, मी संतांबद्दल बोलत असताना असं बोललो होतो की संत जोपर्यंत असतात तोपर्यंत त्यांचं महात्म्य कळत नाही, ते गेल्याच्या नंतर त्यांची कृपादृष्टी व्हावी याच्यासाठी सगळ्यांचा अट्टहास असतो. नोहे नोहे अनादी अनंत काळापासूनचा असा नियम आहे की ज्या ज्या काळामधले जे जे संत होते आणि त्या त्या काळामध्ये ज्या ज्या सत्ता होत्या ना, त्या प्रत्येक सत्ताधाऱ्यांनी, प्रत्येक सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी कोणाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केलाय तर तो संतांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केलाय. ते आतापर्यंत म्हणजे वेदादी काळापासून, द्वापार युगापासून कलियुगा, सगळ्या युगामध्ये प्रत्येक राजानं कोणाची पूजा केली आहे? कोणाची पूजा केली आहे? संतांची पूजा केली. आपण व्यवहारिक जीवनामध्ये जगतो. व्यवहारिक जीवनामध्ये मला काय सांगायचंय बघा, आपण सगळेजण व्यवहारिक जीवनामध्ये जगतो. तुम्हाला मला प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचंय, हा एवढा अट्टहास आहे सगळ्याचा, आहे का नाही? आहे का नाही? तुम्हाला पैसा कमवायचा नाही का? नसल कमवायचा तर मी मुक्काम करतो, सकाळी तुमचा सगळं घेऊन जातो. प्रत्येकाला पैसा कमवून श्रीमंत व्हायचंय, वेल सेटल व्हायचंय, याच्यासाठी धाड सगळा प्रवास सुरू आहे. पण आता मला खरं सांगा, आतापर्यंत तुमच्यापैकी कुणीतरी या देशातल्या सगळ्यात श्रीमंत माणसाची कृपा आपल्यावर व्हावी याच्यासाठी प्रार्थना केली आहे का? केली आहे का? आपल्या सगळ्यांना वाटतं आपल्या घरात पैसा यावा, पण कोणीच जो श्रीमंत आहे त्या श्रीमंताचा फोटो आपल्या घरात लावून त्याची पूजा करत नाही. परंतु ज्यांच्याकडं कसलाच पैसा नव्हता ना, जे सदैव सुडके होते, आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके.
सुडकी चोरदा
अहो चोर सुद्धा ज्याच्या घरी जाऊन चोरी करायला घाबरतो, जातच नाही, काय फायदा आहे म्हणतो जाऊन तिथपर्यंत. अशी जी संत मंडळी होती ना, त्या संतांची कृपा व्हावी याच्यासाठी सगळ्यांचा अट्टहास आहे, सगळ्यांचा अट्टहास आहे. म्हणजे विचार करा, आपण भौतिक सुखासाठी जरी तळमळ करत असू तरी भौतिक सुख प्राप्त व्हावं म्हणून आपण वैराग्यरूपी संतांच्या चरणावर नतमस्तक होतो. किती मोठा विरोधाभास आहे. विठ्ठल. मग संतांची कृपा व्हावी, संत आपल्यावर प्रसन्न व्हावे, संत प्रसन्न व्हावे. बघा तुम्ही, याच्यासाठी अट्टहास असतो, याच्यासाठी. म्हणजे बघा, महाराज गावात आल्याच्या नंतर महाराज आपल्या घरी आले पाहिजेत याच्यासाठी कितीतरी जणांचा जीव काय होतो, तरमळ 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 करतो, बरोबर आहे का नाही? आता ज्यांची कथा इथं आहे त्या ताई इथं मुक्कामी आहेत, बरोबर आहे? त्या इथं असल्याच्या नंतर त्यांच्याकडे कितीतरी लोक येतात, ताई आमच्या घरी या ना, ताई आमच्या घरी तुमचे पाय लागू द्या ना, ताई आमच्या घरी या ना, गरीबाच्या घराला पाय लागू द्या ना. आता याचा अर्थ काय सांगायचा आहे मला बघा, 7 दिवसाच्या या वेळेमध्ये आपण एखाद्या वारकरी संप्रदायाच्या प्रचारक आणि या वारकरी संप्रदायाच्या साधकीय अवस्थेत असलेल्या व्यक्तीला आपल्या घरामध्ये अट्टहास करतो आणण्यासाठी, आपल्यावर त्यांची कृपादृष्टी व्हावी म्हणून. एखादा नेता गावात आल्याच्या नंतर सर्वसामान्य माणसं त्याला आमच्या घरात घेऊन या याच्यासाठी अट्टहास करत करत, पण संत महात्मे महाराज वारकरी ही लोक आल्याच्या नंतर यांना आपल्या घरी आणावं. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, त्यांची सेवा घडावी याच्यासाठी अट्टहास असतो. आणि आजचा जो अभंग आहे ना, या अभंगाची पार्श्वभूमी अशी आहे. मी काय वाक्य बोललो की त्या त्या काळातल्या सत्ताधीश लोक त्या त्या काळातल्या संत पुरुषांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या कृपेची दृष्टी आपल्यावर असावी याच्यासाठी अट्टहास करत, याच्यासाठी अट्टहास करत. एखाद्या भागामध्ये एखाद्या जर साधू बाबाचं अस्तित्व असेल, आताच थोडं वेगळं आहे, आताच थोडं साधू बाबाचं अस्तित्व काय जरा वेगळं आहे, त्याच्यावर बोलणं, पण एका वाक्यात सांगतो. एखाद्या भागामध्ये एखाद्या साधू बाबाचा मठ असेल ना, आणि त्या मठावर जर भाविक भक्तांचा येणारा लोंढा जास्त असेल ना, तर 4 वर्ष साधू बाबाच्या दर्शनाला न आलेली नेते मंडळी 5व्या वर्षी जातात का नाही? जातात का नाही? ऐका मला काय सांगायचंय, याचा अर्थ काय, प्रत्येक वेळी त्या साधूला प्रसन्न करण्याचा अट्टहास प्रत्येक सत्ताधीश करत असतात. मग तुकोबारायांच्या काळामध्ये जे सत्ताधीश होते ना, मी नमन करत असताना पाठीमागं वळून मुद्दामहून बॅनर बघितलं, मुद्दामहून बॅनर बघितलं. या बॅनरमधली लहान तोंडी मोठा घास घेऊन फक्त एकच दुरुस्ती सांगतो, पुढच्या वर्षी ती करायची. ती दुरुस्ती जर कुठली असेल तर जगद्गुरू तुकाराम महाराजांचा फोटो अगोदर लावायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नंतर लावायचा. विठ्ठल
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.